उजनी जलाशयामधनं इंदापूर, दौंड आणि करमाळा येथील विभागानं संयुक्तरित्या वाळू माफियांवरती कारवाईचं सत्र सुरू केलंय. या धडाकेबाज कारवाईमध्ये अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांचे धाबे दणाणलेत. या मोठ्या कारवाईमध्ये 38 बोटी उद्ध्वस्त करण्यात आल्यात. यामध्ये वाळू माफियांचा 2 ते 2.5 कोटींचं नुकसान झालंय. उजनी जलाशयामध्ये वाळू माफियांवरती कारवाईचं सत्र सुरू असलं तरी रात्रीच्या वेळी चोरट्या मार्गानं वाळू उपसाचा दणका वाळू माफियांनी लावला होता. त्यामुळे लाखो रुपयांचा महसूल बुडत होता आणि वाळू माफिया हद्दीचा फायदा घेत होते, त्यामुळे त्यांच्यावरती कठोर कारवाई होत नव्हती. मात्र इंदापूर, दौंड आणि करमाळा यांच्या संयुक्त विद्यमानं उजनी जलाशयामध्ये मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये 38 बोटी जिलेटिनच्या सहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत. त्यामुळे सुमारे 2 ते 2.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल या कारवाईमध्ये उद्ध्वस्त झालाय. 38 बोटी एकाच वेळी कारवाई करून उद्ध्वस्त करण्यात आल्यात. त्यामुळे उजनी जलाशयामधली ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते. उजनी जलाशयामध्ये वाळू माफियांवरती कारवाई होत असताना वाळू माफिया नेहमी त्या गावाची हद्द ओलांडून दुसऱ्या तालुक्याच्या हद्दीमध्ये जात होते. त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करण्यामध्ये मोठी अडचण येत होती. दरम्यान संयुक्त कारवाई केल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात बोटी उद्ध्वस्त करता आल्या आहेत. संजय सोनवणे, C 24 तास, दौंड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.